गीत कशी गाऊ शकता पण माझ्या मामाला आवड आहे बर का गीताची आपली संप्रदाय कीर्तन एका बाजूला आणि मामाची कीर्तन एका बाजूला माझ्या मामा मामाला मामा आवडायचं काय धनगरी व्हाव्या माझ्या मामाला आवडायचं काय सुंबरा माझ्या मामाला आवडायचं काय गजी डोन आज पहिला दिवस आहे बर का पण काय दिवसात तिथं खूप माणसं खूप भक्त तुम्हाला आलेले पाहायला मिळते पण ओवी मध्ये काय सांगतात हा संसाराचा गाडा वडना हा संसाराचा गाडा किती मला वडता वडना दोन पावला महिला मंडळ मध्ये यायचं ना रोज यायचं रोज मामा इथपर्यंत येत ना रोज यायचं आणि येताना या मोकळ्या हाताने यायचं नाही बर का तुम्ही जर माहेरला चालला तर सासू काय म्हणते अगं मोकळी जाऊ नको दोन पदरात चपट तरी बांधून नाही दोन भाकरी तरी नाही माहेराहून सासरला चालला तर आई म्हणते मोकळी जाऊ नको पदरा दोन भाकरी का होई ना घेऊन जा मामा हा तुमचा आई सुद्धा आणि बाप सुद्धा आहे तुमचं माहेरच या माहेरला येताना कधी सुद्धा मोकळी यायचं नाही आपला जो पदार आहे ना येताना दोन भाकरी मामासाठी घेऊनच यायच्या भाकरी बरोबर काहीतरी सुकी भाजी घेऊनच यायची कारण माझ्या मामाला आवड भाजी भाकरीची बर का आज मामाचे मेंढके दिवसभर बकरी लागतात दिवसभर बकऱ्यांच्या मागे वनवन फिरतात मग त्यांच्या पण पोटाची काळजी तुम्ही आम्ही केली पाहिजे के की नाही त्यांना समाज तर मामाच्या मेंढी माऊलीच रक्षण होणार आहे बरोबर का म्हणून साठी मामाच्या नैवेद्यासाठी मामाच्या सेवेकऱ्यांसाठी मेंढक्यांसाठी रोज येताना मोकळ येऊ नका आपल्या पदरामध्ये चार कव्हाईना दोन कव्हाईना भाकरी आणि भाजी घेऊन या ही महिला मंडळ तुमच्यासाठी सेवा आहे बर का तरुण मुलांसाठी सुद्धा सेवा आहे पंक्तीमध्ये वाढण्याचं सहकार्य करावं महिलांसाठी अजून सेवा आहे मामाच्या महाप्रसादाची भांडी घासायची सेवाय मामाच्या दरबारात जशी सेवा कराल ना तसा पगार मामा तुम्हाला देणार कधी ठेवलं नाही आणि कधी ठेवणार नाही कुणाच्या सेवेचा उधार असा हे माझ्या संत सद्गुरु बाळूमावांचा दरबार तुम्ही सेवा कराल तसा माझा मामा तुम्हाला पगार देऊन टाकणार आपण आलतो कुठं म्हणा घेत हा कुठं जरी गेलं तरी जाग्यावर यायचं मामाला आवड कशाची होती गजी डोलाची होती सुंबराणाची होती दनगरी ओव्याची होती आज तुम्ही आम्ही सुद्धा म्हणतो पण आपल्या मनात फरक आहे एकदा एका आजीला म्हणलं आजी मला असं कळलं की तू लय बारी गाणी गा। म्हणती का एखादी ओवी मला म्हणून दाव म्हणजे हे बघू आ मी काय असं कसं म्हणत नाही बाहेर पण म्हणत नाही पण अगं तू म्हणलाय म्हणून तुला म्हणून दावती नाहीतर मी अशी तशी अजिबात म्हणत नाही बरं म्हणलं आजी दोन उभ्या दोन शब्द तरी मला बोलून दाखव ऐकू दे तुझी उभी कशी आहे मातारीनं बोलायला सुरुवात केली लिंबाच्या माझ्या बाबाच्या दारूची गाडी कोणी मे केली आहे का म्हणायची मी म्हणलेला भारी वाटलं का आजीच भारी वाटलं बघा <laughs> विनोदाचा भाग सोडून द्या पण माझ्या मामाला आवड कशाची होती ऐका सुंबरा सु